अंबाजोगाई जवळच असलेल्या लोखंडी सावरगाव या ग्रामीण भागात जनसेवा प्रतिष्ठान व सागर बेले सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 25 वर्षापासून 1 जानेवारी रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. सामाजिक बांधिलकीतून व रुग्णांना लागणारे रक्त याचा विचार करून अशा शिबिराचे आयोजन केले जाते. या शिबिरात भाजपाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर उबाळे, लोखंडी सावरगावचे सरपंच सौ शीतलताई देशमुख, माजी सरपंच श्रीपत रायवडीचे राजेंद्र जाधव, माजी उपसरपंच वरगावचे अंकुश शिंदे, माजी सरपंच लोखंडी सावरगावचे गंगाधर देशमुख, जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबासाहेब शेळके, जनसेवा प्रतिष्ठानचे सचिव व मंत्री धर्मराव आत्राम यांचे OSD doctor Ram Munde, engineer Govind Shelke, सहशिक्षक रामसिंग बेले, उपजिल्हा रुग्णालय केज येथील वैद्यकीय अधीक्षक दत्तात्रय केंद्रे, मानसिक आरोग्य वंध्यत्व आरोग्य केंद्र प्रमुख लोखंडी सावरगावचे चंद्रकांत चव्हाण, आदर्श शिक्षक डॉक्टर कमलाकर राऊत आदींची उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात जवळपास 16 जणांनी रक्तदान केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने गावातील मंडळींची उपस्थिती होती. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
25वां वर्ष लोखंडी सावरगावातल्या तरुण मुलांनी पुढाकार घेऊन 25 वर्षापूर्वी हा कार्यक्रम चालू केला आणि मला वाटतं हे सातत्य त्यांनी ठेवलं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी शंकरांना, केज उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर सन्माननीय केंद्रे साहेब, सन्माननीय राजेंद्रजी जाधव, सन्माननीय सरपंच वहिनी बाबाजी शेळके, उपसरपंच बनसोडीजी, डॉक्टर मुंडे साहेब, डॉक्टर बेलेजी, अंकुशराव शिंदे, आमचे मित्र गंगाधरराव खंडू टेमकर, नावं सगळ्यांचे घेतले ते सर्व उपस्थित बंधूंनो, खरं तर 31st म्हणजे पार्टी करण्याचा, एन्जॉय करण्याचा, लोकांना त्रास देण्याचा कार्यक्रम, परंतु लोकांचं जीवन सुखी व्हावं, गरजवंतांना रक्त मिळावं आणि रक्तदानाची चळवळ वाढावी यासाठी इथल्या सगळ्यांनी प्रयत्न केला. मला वाटतं आज रौप्य महोत्सव होत आहे. हे नुसतं रौप्य महोत्सव नाही तर हा दरवर्षी कार्यक्रम होणार. मला वाटतं ह्या माध्यमातून रक्ताचं महत्त्व आज आपण बघतोय सगळीकडे जातीवाद आहे, पण एकाच गोष्टीत जातीवाद नाही म्हणजे रक्तदातेमध्ये, कारण कुणाचं रक्त कुणालाही चालतंय. असं कुणी म्हणणार नाही की ह्याचं रक्त नको त्याचं रक्त आम्हाला चालत नाही. अरे बाबा, कुणाचं बी असू द्या, रक्त द्या म्हणण्याची, पाया पडण्याची माणसाची मानसिकता.
कारण त्या रक्तामुळं माणसाचा जीव वाचतो. मला वाटतं ही जर आपल्याला कळत असेल तर आपल्या वागण्यात चालण्यात सुद्धा हेच नाते निर्माण करण्याची ताकद तुमच्या आमच्यात आली पाहिजे. आपल्या वेळेला जो येऊन आपल्या माणसाला जीवदान देतो तोच आपला खरा सोयरा असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून आपण नवीन वर्षाचा हा जो कार्यक्रम घेताय, आमच्या त्या ठिकाणी 25वं वर्ष आहे, त्यांनीच नाही तर अजून बरेच जण असतील ज्यांनी ह्या रक्तदानाच्या माध्यमातून काम केलं. मला वाटतं भावी पिढीला, भावी युवकांना हा प्रेरणास्थान आहे, आशावाद आहे की ह्या माध्यमातून आपण कार्यक्रम कोणते घेतले पाहिजेत ज्या माध्यमातून समाजाला त्याचा उपयोग होईल. आपल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये खूप रक्तदानाचे कार्यक्रम होतात, पण तरीही रक्त कमी पडतं, कारण रक्त हे तयार होत नसतं, ते कुणीतरी द्यावं लागतं आणि कुणाच्या तरी गरजेला यावं लागतं. पण डॉक्टर साहेब हे तेवढंच खरं आहे, ज्याला रक्त लागत असेल त्याच्या कुटुंबात जर तरुण मुलं असतील तर त्यांनी सुद्धा रक्त देणं गरजेचं आहे. पण काळ चुकीचा आहे. माझ्या म्हणजे रक्त मागणारे खूप आहेत पण घरातले देणार नाही. पण तुम्ही आम्ही सुद्धा 2 बॉटल लागल्या तरी एक बॉटल तरी आपल्या कुटुंबातल्या कोणीतरी, मला वाटतं आपल्याला मदत कोणी करीत असेल तर आपणही कोणाला मदत केली पाहिजे, ही भावना मला वाटतं सगळ्यात महत्वाची आहे. म्हणून ह्या सगळ्या कार्यक्रमाचा बेले सर असतील, डॉक्टर असतील, गोविंद शेट्टी असतील, सर्व युवक असतील, मला वाटतं हा कार्यक्रम खूप आनंदाने घेतात. मला वाटतं ह्याच त्यांना शुभेच्छा आहेत. असंच पुढं त्यांच्या हातानं समाजाचं चांगलं काम व्हावं. जिथं माझी गरज आहे तिथं मी कुटुंबातलं म्हणून तुमच्यावर कालही होतो, आजही उद्याही आहे मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर साहेब, डॉक्टर विमल मुंदडांनी पहिलं वर्ष सुरू केलं आणि या 25 वर्षात आमच्या कुटुंबातला माणूस या कार्यक्रमाला नाही असं कधी घडलं नाही. म्हणजे राजकारणातले बदलाव झाले, स्थित्यंतर आली, पद असेल नसेल, पण ह्या तरुणांनी आम्हाला टाळलं नाही. मला वाटतं हेच नातं माझ्यासाठी महत्वाचं आहे. मी दरवर्षी 1 तारीख आली की लक्ष ठेवतोय आपल्याला जायचंय. निमंत्रण येतंय पण निमंत्रणाच्या आधी मानसिकता होते. यावर्षी बेले सर काल आले, मी गडबडीत होतो, मला एका अंत्यविधीला जायचं होतं, पण बेले सर म्हणले 31 तारखेला आहे. मला धक्का बसला, म्हणले 31ला का? ते म्हणले 25 वर्ष झालं म्हणून आम्ही 31 तारखेला घेतलं. परत एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, रक्तदात्यांचं अभिनंदन करतो आणि तरुणांनाही आवाहन करतो ह्या चळवळीत आपण सहभाग नोंदवा, फक्त पाठिंबा देऊ नका. धन्यवाद.
गावातील जे महापुरुष आहेत, महापुरुषांचे पुतळे असतील किंवा त्या विचारानं चालणारे लोक असतील, यांच्यामुळे आम्ही कुठंतरी पुढं गेलेलो आहेत. काकाजी, मी तुम्हाला आता माहीत नसेल, यावर्षी पण मी आमच्या विभागाचे जे संघटना आहे, राजपत्रित अधिकारी वर्ग 1 आणि 2ची संघटना आहे. त्यावेळी मागच्या वेळी मी सचिव होतो, यावेळी मी अध्यक्ष झालो आहे. म्हणजे दोन वेळा राज्य पातळीवरची निवडणूक लढविणारा मी एकमेव अधिकारी आहे. आणि हे कशामुळे झालं काकाजी की हे जे माझे सहकारी आहेत, हे म्हणजे माझ्या गावाने जे मला आदर्श दिलेले आहे की आणि सर्वांना सर्वांसोबत राहण्याची जी आपल्यामध्ये पूर्वीपासून अगदी शालेय जीवनापासून जी ही लागलेली आहे, त्यामुळे मी या एवढ्या उंचीवर गेलेलो आहे. अगदी आमच्या संघटनेत जॉईंट कमिशनर, असिस्टंट कमिशनर, मी सगळ्यात खालच्या पदावर आहे, अन्न सुरक्षा अधिकारी वर्ग 2च्या, तरी या संघटनेचा मी अध्यक्ष आहे. म्हणजे हे जे आहे असे विचार गावातून हे पुढे जावेत अशी आमची भावना आहे. आता आम्ही पण मी आता 46-47 वर्षात आलेलो आहे. नवीन पिढीने पुढे यावं अशी मी मागच्या वेळी भावना व्यक्त केली होती, पण दुर्दैवानं तसं होताना दिसत नाही. सामाजिक कार्यक्रमाकडे पाहण्याचा कल, कारण आपले आयडॉल कोण ठेवावे हे सामाजिक पिढीला जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये हे होणार नाही. नवीन वर्षाचं स्वागत सुरुवात करण्याची जी परंपरा आहे की रक्तदानानं करावे की व्यसनाधीनतेपासून थोडं दूर गेलं पाहिजे, ही गुरुजींनी जो विचार मांडला होता त्यातून हे रक्तदानाचे शिबिर सुरू झालेलं आहे. यापुढे मी गावातील सर्व समाजाच्या तरुणांना कळकळीचं आवाहन करतो की आपल्या गावचं नाव कुठेही निघालं तर ते चांगल्या पद्धतीने निघालं पाहिजे. गावामध्ये जे सामाजिक घडी आहे बसलेली आपल्या, ही कुठेही बिघडली नाही पाहिजे. सर्वांनी सलोख्यानं एकत्रित काम केलं पाहिजे. या ठिकाणी रक्तदानाच्या कार्यक्रमात पण हे मी थोडा बोलत जरी असेल तरी मला अतिशयोक्ती तुम्हाला जरी वाटत असेल तर मग कोणीतरी बोलण्याची गरज आहे, ही काळाची गरज आहे. यापुढे सर्वजण व्यासपीठावर जे आहेत या कार्यक्रमासाठी आम्हाला काकाजी नेहमीच उपस्थित राहतात.